नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत सोयाबीन पीक नियोजन, तसेच सोयाबीन पीक पद्धती, सोयाबीन पिकाची लागवड, लागवड करण्याची पद्धत, लागवड करण्याची वेळ, कोणत्या पद्धतीने त्याचे व्यवस्थापन करायला पाहिजे, खत मात्रा, खत व्यवस्थापन तसेच फवारणी व इतर बाबी यांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. आज आपण बघत आहात आपला विषय यूट्यूब चॅनल. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. पीक नियोजनामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे काय तर हवामान व जमीन. आता हवामान व जमीन ह्या दोन प्रमुख घटकांचा एकूण 50% उत्पन्नावर हा परिणाम होत असतो. जमीन जर म्हणले तर आपल्याला काळी कसदार माती ही आपल्याला सोयाबीनसाठी चांगली मानवते. तसेच तापमान 25 ते 30 अंश म्हणजे जे आपल्याला खरीपमध्ये बघावयास मिळत असते असे दमट उष्ण तापमान आपल्याला सोयाबीनसाठी चांगले असते. तसेच जमिनीचा सामूह म्हणजे pH हा 6 ते 7.5 दरम्यान जर असला तर आपल्याला त्याचासुद्धा एक चांगला फायदा होत असतो. तसेच जमीन तयार करताना आपल्याला खोल नांगरणी करणे गरजेचे आहे. त्यानंतर आपल्याला पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे आता आपण केलंच असणार त्यामध्ये 2 वेळा कुळवाची पाळी देणे आपल्याला गरजेचे आहे. तसेच पाणी साचणार नाही असे आपल्याला बेड बनवून त्यावर आपल्याला लागवड करायची, जेणेकरून आपल्याला पाण्याचा दुष्परिणाम आपल्याला सोयाबीन पिकावर होणार नाही, जेणेकरून आपल्याला पाणी थांबण्याची स्थिती आपल्याला शेतात होणार नाही. ही सुद्धा गोष्ट आपल्याला लक्षात ठेवणे गरजेचे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे काय तर बियाणे किंवा व्हरायटी, जात, वाणी या सर्वांचा आपल्याला एक प्रमुखसुद्धा आपल्या उत्पन्नावर अभाव हा होत असतो. त्यामध्ये जर आपण एक इम्प्रूव्ड व्हरायटी म्हणजे आपण संकरित किंवा सुधारित वाण जर बघितले तर त्यामध्ये आपल्याला फुले दुर्वा म्हणजे KDS 992, तसेच फुले किमया KDS 753, तसेच फुले संगम, फुले अग्रणी, फुले कल्याणी असे आपल्याला महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा सोयाबीनचा आपल्याला संकरित नाही तर सुधारित वाण आपल्याला बघायला मिळत असते. तसेच आपल्याला JS 9560, MAUS 71, NRC 37 हे आपल्याला प्रतिक्षम तसेच उत्पादकताक्षम आपल्याला वाण आपल्या महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळतात. बऱ्यापैकी जणांचा असा सुद्धा प्रश्न असतो की आम्ही मागच्या वेळी सोयाबीन लावली होती आणि सोयाबीनचं ते आपण ते बीज बियाणे जर आपण वापरलं तर चालेल का? तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला चालू शकते, कारण आपल्याला माहितीनुसार सोयाबीन हे पीक स्वपरागीभवन असणारे पीक आहे. म्हणजे आपल्याला लेग्युमिनस फॅमिलीमधील आपल्याला सोयाबीन हे पीक दिसून येत असते, ज्यामुळे याचे जे पोलन ग्रेन आहे ते स्वतःला आपल्याला सेल्फ पॉलिनेटेड होत असतात. स्वपरागीभवन असल्यामुळे आपल्याला त्यामध्ये क्रॉस पॉलिनेशनची शक्यतासुद्धा आपल्याला कमी दिसते व आपल्याला त्याची जेनेटिक हेरिडिटी ते आपल्याला स्टोअर करत असते. त्यामुळे सुद्धा आपण जर आपण मागच्या वर्षी जर आपल्याकडे बियाणे असेल ते सुद्धा आपण पेरू शकतो व आपल्याला जर चांगले बियाणे आपल्याला विकतच घ्यायचे आहे तर आपण जवळच्या कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्रे तसेच महाविद्यालयांमध्ये जाऊनसुद्धा आपण सांगितल्याप्रमाणे वरील आपण व्हरायट्या वाण हे घेऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचे ते असतात त्यामध्ये सुद्धा आपल्याला कोणतेही बियाणे लावताना त्याची आपल्याला उगवण चाचणी घेणे गरजेचे आहे, ज्यामध्ये आपल्याला जर 70% किंवा त्यापेक्षा जास्त जास्त असेल तरच आपल्याला बियाणे हे वापरायचे. जर 70%पेक्षा आपल्याला जर उगवण क्षमता कमी दिसली तर ते आपल्याला समजून घ्यायचं आहे की बियाणे आपल्याला चालणार नाही व त्यामुळे सुद्धा आपल्याला एकूण नुकसान होताना दिसून येणार आहे. उगवण चाचणी घेताना आपल्याला माहीतच आहे की आपण गोणपाटात 100 बिया ठेवत असतो. त्यामध्ये जर आपल्याला दिसले की 70 बिया किंवा 70पेक्षा जास्त बिया जर त्यांना मोड फुटले आहे किंवा उगवले आहेत तर ते आपण त्या प्रकारचे बियाणे आपण वापरू शकतो, ज्याचा आपल्याला सरासरी 70% त्यापेक्षा जास्त येत असते. त्यापेक्षा जर कमी आपल्याला बियाण्याची उगवण क्षमता दिसली तर हे असले बियाणे आपण वापरणे टाळायला पाहिजे, जेणेकरून आपले आर्थिक नुकसानही होणार नाही व आपली मेहनतही वाया जाणार नाही. आता बघूयात पेरणीची वेळ सोयाबीनसाठी काय ठेवायची आहे. आपल्याला पीक व्यवस्थापनामध्ये पेरणीची वेळसुद्धा खूप महत्त्वाची आहे, ज्यामध्ये आपण जर योग्य वेळी जर पेरणी केली तर आपण विविध प्रकारचे कीटक रोग यापासूनसुद्धा आपण संरक्षण हे भेटत असते व आपल्याला जे आपण म्हणतो की हंगामानुसार आपण जे पीक आहे हंगामी पीकसारखं त्यासुद्धा आपल्याला हंगामात त्यांचं वातावरण हे आपल्याला सुटेबल होत असतं. पेरणीची वेळ आपण सांगितल्याप्रमाणे जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपल्याला पेरणी ही झालेली पाहिजे. आपल्याला पेरणी ही वापसा जे आपल्याला म्हणतो की व जरा ओली मातीमध्ये आपल्याला केली तरी चालणार आहे. 15 जुलैनंतर जर आपण पेरणी केली तर आपल्याला उत्पादनात घट येताना दिसून येत असते. नंतर बघूयात पेरणीचे अंतर. आता पेरणीचे अंतर जर म्हणले तर अंतर आपल्याला 2 ओळीमध्ये 45 सेंटीमीटर व 2 झाडांमध्ये आपल्याला 5 ते 7 सेंटीमीटर एवढे अंतर ठेवायचे आहे. म्हणजे काय तर 45 बाय 5 किंवा 45 बाय 8 किंवा 7 किंवा 5 ते 10 सेंटीमीटर आपण अंतर ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला झाडाला चांगली स्वतःला वाढ देण्याची सुद्धा जागा भेटेल व हवा खेळती राहील, जेणेकरून आपल्याला रोगांचा प्रादुर्भाव जसे की आपण म्हणतो तांबेरासारखे बुरशीजन्य रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला कमी होताना दिसून येईल. तसेच बियाणाचे प्रमाण आपल्याला हेक्टरी 75 ते 80 किलो एवढे लागणार आहे. व आपल्याला सर्वात महत्त्वाचा एक घटक लक्षात ठेवणे गरजेचे आहे की आपण म्हणतो की आपली पेरणी जे आपण उगवण चाचणी घेतलो त्यामध्ये आपले बियाणे 75%पेक्षा जास्त आपल्याला उगम क्षमता दिसली, पण आपण जेव्हा जमिनीवर लावलं तर उगवण झाले झाले नाही. तर त्याचे मुख्य कारण म्हणजे आपल्याला आपण जास्त खोल पेरणी करू नये. आपल्याला पेरणी ही 3 ते 4 सेंटीमीटर एवढीच करायची आहे. जर आपण 3 ते 4 सेंटीमीटरपेक्षा जास्त जर आपण बियाणे खोल पेरले तर आपल्याला उगवण क्षमतासुद्धा कमी होताना दिसून येईल. त्यामुळे सुद्धा आपल्याला 3 ते 4 सेंटीमीटर एवढेच आपल्याला बियाणे खोल हे टाकायचे आहे. तर आता बघूयात बियाणे आपण पेरलं, पण त्याआधी आपल्याला बीज प्रक्रियासुद्धा करणे गरजेचे आहे. तर बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला कार्बनडायझिम किंवा थायरम, आपल्याला माहिती आहे की कार्बनडायझिम किंवा थायरम हे बुरशीनाशके आपण आधी आपण बियाण्याला 2 ग्रॅम ते 3 ग्रॅम प्रति किलो बियाण्यास आपण चोळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला रायझोबियम आणि PSBचे कल्चर यांचे 25 ग्रॅम प्रति किलो बियाण्याला आपल्याला सोडायचं आहे, म्हणजे बीज प्रक्रिया करायची आहे, जेणेकरून आपल्याला नत्राचा पुरवठा व स्फुरदाचा पुरवठा आपल्या झाडाला योग्य प्रमाणात होईल. जर आपण रायझोबियमची आधीच जर आपण बीज प्रक्रिया केली तर आपल्याला पुढे युरियाचे सुद्धा आपल्याला खर्च हा वाचणार आहे. ही बाबसुद्धा लक्षात ठेवणे आपल्याला गरजेचे आहे.
त्यातल्या त्या नियोजनातील एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर तण व्यवस्थापन. तण व्यवस्थापनामध्ये आपल्याला सर्वात आधी लक्षात ठेवायची बाब म्हणजे आपल्याला पीक लागवडीपासून 40 दिवसापर्यंत आपल्याला तणविरहित शेती ठेवायची, जेणेकरून आपल्याला आपले जे सोयाबीनचं झाड आहे, सोयाबीनचं पीक आहे ते योग्य वाढीन व त्याला आपल्याला स्पर्धा दुसऱ्या झाडाशी होणार नाही, जेणेकरून आपल्याला अन्नद्रव्ये सोयाबीनला प्रॉपर घेता येतील, हवा खेळती राहील, जेणेकरून आपल्या पिकाचे एकूणच उत्पन्न हे भर होणार आहे. आताला आपल्या तण नियंत्रणासाठी सर्वात महत्त्वाचे आपल्याला जर आपण सोयाबीन जर पेरले असेल पण गवत उगवण्यापूर्वी म्हणजे पीक पेरण्यानंतर म्हणजे सोयाबीन आपण लागवड केली आहे त्यामध्ये 1 ते 2 दिवसात आपण बिया गवत उगण्यापूर्वी आपण पेंडामिथॅलिन हे आपण 1.5 लिटर प्रति हेक्टर असं पूर्व उगवणक्षम म्हणजे प्री एमर्जन्स हर्बिसाईड आपण वापरू शकतो, जेणेकरून आपल्याला तणाचा आपल्याला एक जवळपास एक 1.5 ते 1 महिना आपल्याला तण हे शेतात उगणार नाही व आपल्याला पहिली खुरपणी किंवा निंदणीचा खर्च हा आपल्याला अशा प्रकारे वाचणार आहे. पुढील महत्त्वाचा पट्टा म्हणजे खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला भरखतामध्ये म्हणजे भरखते ज्यामध्ये आपल्याला आधी 15 ते 20 टन आपल्याला शेणखत आपल्याला टाकणे गरजेचे होते. आपण जर टाकले आहे तर त्याबद्दल चांगलंच आहे, जर नाही टाकले तर आपण जर जीवामृतसारखे किंवा पंचगव्य दशपर्णी अर्कासारखे आपण जर फवारण्या जर केल्या तर ते सुद्धा आपल्याला फायदेशीर हे ठरताना दिसून येणार आहे. जर आपल्याला पंचगव्य, दशपर्णी अर्क आणि जीवामृत बनवण्याच्या प्रक्रिया माहीत नसेल आणि आपल्याला जर ती माहिती करून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये आपल्याला एक मेसेज जरूर टाका, ते आपल्याला माहिती आपल्याला पर्यंतही पोहोचवली जाणार आहे. तसेच वरखतांमध्ये आपल्याला म्हणजे केमिकलयुक्त रासायनिक खतांमध्ये आपल्याला हेक्टरी 50 किलो नत्र, 75 किलो स्फुरद आणि 45 किलो पलाश हे आपल्याला द्यावायचे आहे. तसेच गंधक हे आपल्याला 20 किलो प्रति हेक्टर आपल्याला द्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला सोयाबीनच्या तेलाची क्वालिटी व आपल्याला चांगली क्वालिटीचे बी सुद्धा आपल्याला यामध्ये भेटणार आहे. आता सर्वात महत्त्वाची एक सूचना खत देताना म्हणजे पेरणीपूर्वी जमिनीत मिसळून आपल्याला खते द्यायचे आहेत अथवा नंतर 2 चाळ्याच्या पाभरीने आपल्याला खते हे सोयाबीनबरोबरच पेरून टाकायचे, जेणेकरून आपल्याला स्फुरदसारखे खतं आपल्याला सोयाबीनला अशा ती जवळपास 15 ते 20 दिवसापर्यंत आपल्याला लगेच अवेलेबल हे होणार आहेत. अशा प्रकारे आपण सोयाबीनची लागवड व नियोजन व्यवस्थापन करू शकतो. आपल्याला जर यामध्ये जर काय माहिती चुकीची वाटली, काय माहिती आपल्याला समजली नाही, ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर लिहा. जर आपल्याला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल ID, त्यावरसुद्धा आपण मेल करून कॉन्टॅक्ट हा करू शकतात. आपल्याला जर या नवीन कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे, तसेच आपल्याला काही सेंद्रिय शेतीविषयी, सेंद्रिय शेतीमधील काही घटक आहे जसं की जीवामृत झालं, पंचगव्य, दशपर्णी अर्क, निमास्त्र, नंतर अग्निअस्त्र, असेच आपले बऱ्यापैकी जे इनपुट्स आहेत ऑर्गॅनिक इनपुट, त्याबद्दल आपल्याला कसे बनवायचे त्याबद्दल जर माहिती हवी असली ते सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये जरूर लिहा. तसेच आपला अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला जर माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रांना, नातेवाईकांना तसेच शेजारपाजारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा मदत होईल. तसेच अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण सबस्क्राईब करत नाही तर आपल्याला अशी नवीन नवीन माहितीही भेटणार नाही. तसेच आपल्याला सबस्क्राईब करायला काही एवढं कष्ट लागणार नाही आहे. तसेच आम्हाला सबस्क्राईब केल्याने खूप मोठी मदत ही होत असते. त्यामुळे आपण सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. तर धन्यवाद.